नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? बरेच असाल, मीही बरीच आहे. बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. आणि आज मी तुमच्यासाठी एक खूपच सुंदर ब्लॉग आणलेला आहे. काही कॉमेडी, काही गंमतच आहे त्या व्हिडिओमध्ये आणि नक्की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडेलच. एक नवीन काहीतरी मी प्रयत्न करते आणि माझा आजचा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जितकं होईल तितकं माझ्या व्हिडिओला शेअर करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजचा व्हिडिओ मेन मुद्दा काय माहिती का, भाऊजाई बाहेर गेली होती तर काय घडलं. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता पाठीमागे पपईचे झाडं होती सकाळपर्यंत बरं का, तर ती तोडले गेलेली आज. तर त्याच्यावरच आज माझा लॉंग व्हिडिओ आहे. तर नक्की मला आज सांगा की माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. का हो नणंदबाई, हे झाडं काला तोडले तुम्ही?
अहो ऊन पडत नव्हतं म्हणून.
हे बाईचं तर काय पण उद्योग आहे. एवढं मी सावलीमध्ये बसायचे तुम्हाला चांगलं नव्हतं वाटत का?
नव्हतं वाटत मला चांगलं. तुम्ही उन्हात बसायचे, उन्हात बसते, सावलीत बसलेले मला आवडत नव्हतं म्हणून.
काय पण तोडायच्या अगोदर मला विचारायचं तर खरं तुम्ही.
तुम्हाला काय विचारायचं, धुणं सुकत नव्हतं म्हणून तोडले.
पण तुम्हाला वाटलं नाही का एकदा आपण आपल्या भाऊजाईला विचारायचं करून?
नाही वाटलं मला तुम्हाला विचारायचं.
अहो पण एकदा तरी मला विचारायचं ना. आणि मी काय म्हणते पहिला ऐका ना, तुमचं तुमचं चाललंय काय, मी बोलते पहिला ते ऐका तुम्ही.
तुम्ही ऐका पहिले माझं वालं, माझं ऐका पहिले.
काय ऐका ऐका, एक तर झाडं तोडले तोडले अजून वरतून बोलू पण देते नाही. काय आहे काय माहिती.
हा काय बोलू द्यायचं तुम्हाला, ऊन नव्हतं पडत म्हणून तोडले.
इतके चांगले बघा ना झाडं, मी चांगलं त्या झाडांच्या सावलीमध्ये बसायची, व्हिडिओ काढायची आणि सकाळी तोडायच्या आधी तुम्ही मला व्हिडिओ सुद्धा काढू दिला नाही की बाई आम्ही झाडं तोडणार, तुम्ही या थोडंसं काढायचं काय करा का काय, काही नाही. आले आणि दिले झाडं तोडून. काय तुम्हाला काय त्रास होता का त्या पपईच्या झाडाचा?
हा मला त्रास होता म्हणून तोडले.
काय त्रास होता त्या पपईच्या झाडाचा तुम्हाला?
अहो ऊनच पडत नव्हतं ना तिथं,
मग ऊन पडत नव्हतं, एवढं मोकळं आकाश पडलंय म्हणे ऊन पडत नव्हतं.
पण मला झाडांची अडचण होत होती.
आता इतक्या कोपऱ्यामध्ये बघा ते पपईचे, बघा बघू शकता तुम्ही कसे चार झाडं होते पपईचे. आता ते छाटल्यानंतर एका कोपऱ्यामध्ये झाड आणि यांना ऊन पडत नाही. काय पण सांगताय बरं का तुम्ही.
अहो काय पण काय सांगणार आहे मी, डास येता
मग डासा आता काय डासा बंद होणार आहे यायचा?
मग
डासा आता पण येतीलच. संध्याकाळी डास येऊ द्या, मग तुम्हाला दाखवते मी कसे डास येता करून झाड तोडल्याच्या नंतर.
तुम तुम्ही काय दाखवणार आहे मला? डास आले का मीच तुम्हाला दाखवून. घ्या वहिनी बाई डास आले.
पण तुम्हाला भेटलं का त्यातून त्या झाडांना तोडून काही? मग असं का केलं तुम्ही?
मला नाही पटलं, मी तोडले.
अहो पण त्याची किती छान सावली पडायची, त्या सावलीत बसायची मी, व्हिडिओ काढायची. मग मला एकदा सांगायचं तुम्हाला वाटलं नाही की आपण भाऊजाईला सांगावा करून?
अहो सावलीमध्ये व्हिडिओ चांगले नाही येती, उन्हामध्ये पा कसे येतील आता, त्याच्यामुळे तोडले मी.
काय येतील. किती छान असं निसर्ग वाटायचा. मला तर इतकं बोर वाटतंय आता ते झाड तोडल्यापासून, इतकं उदास वाटतंय काय सांगू मी. आणि यांना काय कामच नाही, आले आणि दिले झाडं तोडून. बघा बरं किती मोकळं मोकळं वाटतंय आता. पण मी घरात असताना तुम्ही तोडले का बरं? मला एकदा विचार असं वाटलं नाही का तुम्हाला?
नाही वाटलं, तोडले मी.
काय तोडले तोडले तोडले. मी बोलते तर तुम्ही कायला मधी मधी बोलताय?
मला बोलू द्या ना, तुम्ही कशाला बोलताय?
मग तोडलं तुम्ही, चुकीचं काम केलं तुम्ही.
तुम्ही मला कशाला बोलताय?
मी तोडले का झाडं? आणि आले मला बोलायला, बडबड करायला. मग हे रुईचं झाड कशाला ठेवलं? ते पण तोडायचं होतं.
ते कशाला तोडायचं? ते
हे जा जास्वंदीचं झाड ते पण तोडायचं होतं.
ते देवाला फुलं लागतात,
ती कोरपड आहे ती पण काढून फेकायची होती. सगळेच झाडं काढून फेकायचे होते ना. ते पपईच कायला तोडली तुम्ही सकाळी?
तिथे तुम्ही सावलीत बसायचे म्हणून तोडले मी.
हा माझ्या मी सावलीत बसायची तुम्हाला चांगलं वाटत नव्हतं का?
नाही, तुम्ही गोऱ्या गोऱ्या होत चालल्या होत्या,
मग मग तुम्ही पण येऊन बसायचं होतं ना इथं.
आता उन्हाने कशात दिसशान, मस्त चमकतील एकदम.
तुम्हाला काय मी घर तुम्हाला काय घरामध्ये कोंडून ठेवलंय का? तुम्ही मला बोलताय? काय बोलावं यांना काय माहिती. चांगलं झाडं झुडपं सुद्धा ठेवते नाही.
अहो नंदाला सण होईन का भाऊजाई सावलीत बसलेलं?
अरे रे रे रे, इतके उंच विचार तुमचे.
मग मग
इथं भेटलात तुम्ही, मला वर भेटू नका अजिबात.
अहो वर कशाला येऊन भेटायला तुम्हाला? हा खाली भेटली बस झाली.
म्हणजे भाऊजाई उन्हात बसली तर चालेल तुम्हाला
हा चालेल,
का? पण एवढं एवढं का मेहरबानी?
आवडतं मला तुम्ही उन्हात बसल्यावर.
पण याच्यानंतर आता झाडं तोडायचं असलं ना तर मला विचारल्याशिवाय तोडू नका तुम्ही, आधी सांगते मी तुम्हाला.
नाही तुम्ही गावाला गेल्यावरच तोडन मी.
म्हणजे तोडणारच झाडं तुम्ही, म्हणजे मी सावलीत बसू नये मग असं वाटतं का तुम्हाला?
हा तसं नाही हो, ऊन पाहिजे ना कपडे सुकायला.
अरे ऊन कोपऱ्यामध्ये झाडं आहे ती, त्यांचं तुम्हाला काय त्रास आहे? एवढी जागा मोकळी पडली ना उन्हासाठी, बघा केवढी मो मोकळी मोकळी जागा आहे ऊन यायला, एवढी जागा मोकळी पडली आहे तरी सुद्धा त्यांना ऊन पडत नाही. अजून किती ऊन पाहिजे ना काय माहिती या बाईला. ही बाई ना नुसती मुद्दाम करते काय पण, आहे का? मुद्दामच तोडती ही बाई झाडं. आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला. मी एक माझा छोटासा प्रयत्न केला नणंद भाऊजाईचा. Bye YouTube family.